रोहितने काकाला सांगितलं पाहिजे ना, घरातला माणूस आहे, काकाला सांगितलं पाहिजे की तुमचा फोटो कमी येतोय, त्याच्याकडे लक्ष द्या. कसलं आंदोलन आहे हो हे? अडीच वर्ष जेव्हा सरकार होतं त्या टायमाला एमआयडीसीचा विषय दिसला नाही. एमआयडीसी काय आज निर्माण करायची? अडीच वर्ष काय करत होतात? हे सर्व विधानसभा चालू असताना काही आमदारांना नाटकं करायची सवय आहे, त्यातलाच हा नाटकाचा एक पार्ट होता.
शिरसाट साहेबांना मी विनंती करतो, उगाच एकटं कुठेतरी वक्तव्य करण्यापेक्षा हिंमत असेल तर इथं येऊन माझ्याजवळ उभा राहा आणि वक्तव्य करा. ज्या गोष्टीची माहिती नाही त्याच्यावर जर तुम्ही राजकारण करत असाल तर याद राखा, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. उगाच यायचं आणि काहीतरी बोलायचं आणि स्वतःची टिमकी वाजवायची हे जरा बंद करा. शिरसाटांना बरं आत्ता बोलायला मिळतंय. जेव्हा महाराष्ट्राचे युवांचे हक्काचे प्रोजेक्ट गुजरातच्या इलेक्शनसाठी नेले जातात तेव्हा तुम्ही झोपा करता. जेव्हा इथं महापुरुषांचा अपमान होतो तेव्हा तुम्ही गप्प बसता आणि फक्त राजकीय भूमिका बाटवायच्या वेळेस टिमकी वाजवता. आणि सर्वसामान्याबद्दल जर कुणीही चुकीची वक्तव्य केले संविधानिक पद्धतीने सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.